नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. आज रात्रीच्या बारा वाजलेले आहेत आणि उद्या या कोल्हापूरच्या नगरीमध्ये पट्टणकोडोलीमध्ये ही जी पट्टणकोडोली आहे उद्या पिवळी जर्द भंडाऱ्यामध्ये नाहून निघणार आहे. आणि जे अंजनगाव, खिलोबाचं अंजनगाव मोहोळ तालुक्यामधून जे फरांडे बाबा इथं या विठ्ठल बिरदेवाच्या भेटीसाठी येणार आहेत आणि उद्या ही जी पट्टणकोडोली आहे ती पिवळी जर्द आणि सोन्याची पट्टणकोडोली होणार आहे. संपूर्ण जो परिसर आहे तो उद्या पिवळा जरा सो, सोन्याने नाहून निघणार आहे. भंडाऱ्याची उधळण होणार आहे. लाखो टन भंडारा या पट्टणकोडोलीच्या बिरदेवाच्या मंदिरावरनं उधळला जातो. जे माझ्या पाठीमागे जे चित्र बघताय ते गजर श्री विठ्ठल बिरदेवाचा हे पूर्ण ते कमान आहे ती पूर्णपणे सजवलेले आपल्याला पाहायला मिळते. नागरिकही मोठ्या जे भक्त आहेत ते भक्त मोठ्या संख्येनं जमायला सुरुवात झालेली आहे. आज रात्रीपासूनच इकडे भक्तांचा ओघ वाढलेला आहे. तर आपण संपूर्ण जो वृत्तांत आहे आणि संपूर्ण कव्हरेज आहे ते माणदेश प्राईम वरती दाखवणार आहोत. आपल्यासोबत काही भक्त आहेत, कुठून आलाय तुम्ही आणि यात्रेचं स्वरूप कसं असणार आहे माहिती आहे का तुम्हाला?
माहिती है कि
काय यात्रेचं स्वरूप असणार आहे?
वो मात्रेचा वो वो कतरने का बहुत अच्छा है, वो देखने को आते हैं आदमी.
मराठी हिंदी येत नाही?
येत नाही, कन्नड.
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 काय सांगाल, यात्रेचं स्वरूप सांगू शकता तुम्ही? हे विठ्ठल बिरदेवाचं याच्यावर भंडाऱ्याची उधळण होणार आहे आणि पट्टण कडोली उद्या पिवळी जरद होणार आहे. पाठीमागं जो आहे तो ओव्यांचा गजर आपल्याला पाहायला मिळतो. बिरदेवाचं मंदिर आहे. जे भक्त आलेले आहेत ते भक्त अशा पद्धतीने या मंदिरामध्ये त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे आणि समोरच ओव्याचा कार्यक्रम चालू आहे. जे ओविकार मंडळ आहे ते ओविकार मंडळ या पूर्णपणे ओव्याचा संपूर्ण कार्यक्रम आहे तो आज रात्रभर चालणार आहे.
बघू शकता हे विठ्ठल बिरदेवाचं मंदिर आहे आणि जो गाभारा आहे या गाभाऱ्यामध्ये सजावट केलेली आहे फुलांची, संपूर्ण मंदिरामध्ये फुलांची सजावट केलेली आहे. संपूर्ण जी माहिती आहे, यात्रेचं जे स्वरूप आहे ते श्री विठ्ठल बिरदेव देवस्थान यात्रा कमिटीचे जे पुजारी आहेत आपण त्यांच्याकडून समजून घेणार आहोत. थोडं अलीकडे या. उद्याचं जे यात्रेचं स्वरूप आहे, काय स्वरूप असणार आहे? उद्या किती वाजल्यापासून यात्रा सुरू होणार आहे?
हे यात्रा म्हणजे सकाळी म्हणजे बाराच्या पुढे चालू होणार यात्रा, बारा वाजता यात्रा चालू होणार.
काय असतं यात्रेचं स्वरूप, काय असतं नक्की?
यात्रेत भाकणूक असत्या, भाकणूक, ढोल कायता त्या कार्यक्रम असतोय.
हा बर, कोणाच्या कोणाच्या भेटी होतात?
मानकरी, गावचे पाटील, पुजारी सगळ्यांना.
बर, भाकणूक कोण करत?
फरांडे बाबा,
फरांडे बाबा. ते कुठून आलेत आणि बर, गादीचा मान कोणाचा असतो?
हे अंजनगाव, अंजनगाव गादीचा त्यांचा एक बसत्यात गादीवर त्यांच्या बसतात.
हा, तर उद्या बारा वाजल्यापासून ही यात्रा चालू होणार आहे आणि किती टन अंदाजे भंडारा या पट्टणकोडोलीमध्ये उधळला जातो?
हे चाळीस पन्नास टन उजळलं जातो.
चाळीस पन्नास टन. अ दुसरे मानकरी आहेत, काय सांगाल यात्रेचं स्वरूप कशा पद्धतीने असते?
यात्रा आजपासून चालू झालेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील अंजनगावचे खिरोबा वाघमोडे, नानादेव वाघमोडे हे गादी मानकरी आहेत. उद्या सर्व गावातील पाटील, कुलकर्णी, इतर मानकरी जाऊन त्यांना भेट देतात. भेट दिल्यानंतर तिथून त्यांनी हेडामनृत्य खेळत आपल्या मंदिराकडे दर्शनासाठी येतात हेडाम खेळत. आणि इथं आल्यानंतर मंदिरात त्यांची भाकणूक होती उद्या दुपारी तीन वाजता.
तीन वाजता भाकणूक होणार, त्यानंतर पुढचं स्वरूप काय असणार आहे यात्रेचं?
हा, पुढचं स्वरूप यात्रेचे यात्रा सुरू झाल्यानंतर आल्यानंतर मुख्य यात्रा चालू होती.
यात्रा प्रारंभ चालू.
हम्म
आणि संपणार कधी यात्रा?
यात्रा ही रविवार, सोमवार, मंगळवारी, मंगळवारी निवद आहे, बुधवारी यात्रा संपणार.
तर विठ्ठल बिरदेवाच्या नामाचा गजर करत उद्या जे फरांडे बाबा आहेत ते भाकणूक करणार आहेत आणि या भाकणुकीकडं संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. ज्या घडामोडी घडणार आहेत, भविष्यातल्या ज्या घडामोडी घडणार आहेत त्या घडामोडी उद्या या भाकणुकीमध्ये सांगितलं जाईल. राजकीय असतील तसेच पर्यावरणाच्या ज्या घडामोडी घडतात त्या संपूर्ण घडामोडी या भाकणुकीमध्ये उद्याच्या दिवसात सांगितले जाणार. संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी माणदेश प्राईमला फॉलो करा. धन्यवाद. बोला बोला विठ्ठल बिरदेवाच्या नावानं
चांगलं.
ಏ ಯಾವನು ಬಂದ ನಿಂತಾವೋ ನಮ್ಮ ಹಾಲ ಮಾತನಾವಳಗೇನ. ಏ ಅವನು ಬಂದ ನಿಂತಾವ ನಮ್ಮ ಹಾಲ ಮಾತನಾವಳಗೇನ. ಹಾಲ ಮಾತನಾವಳಗೇನ ಬಲ್ಲಗೇರು ಬಲ್ಲಾಳ. ಹಾಲ ಮಾತನಾವಳಗೇನ ಹಾಲ ಬಲ್ಲಾಳನ. ಏ ಪರ್ವತಕ್ಕೆ ಹೋಗುವ ದಾರಿಯ ಮ್ಯಾಲ ಕುರುಬರ ಕಾಯಿಸಿದ ಗೊಲ್ಲಳನ. ಏ ಪರ್ವತಕ್ಕೆ ಹೋಗುವ ದಾರಿಯ ಮ್ಯಾಲ ಕುರುಬರ ಕಾಯಿಸಿದ ಗೊಲ್ಲಳನ. ಏ ಹಿಂದ ಗಂಡ ಬರು ಕಂದನ ಬರು ಕಣ್ಣನ ಕಂಡಿದ ಗೊಲ್ಲಳನ. ಏ ಕುರುಬರ ಕಾಯುತ್ತ ಗುರುದಾನ ಶಿವದನ ಏರಿಸಿದ ಗೊಲ್ಲಳನ. ಏ ಕುರುಬರ ಕಾಯುತ್ತ ಗುರುದಾನ ಮಾಡುತ್ತ ಶಿವದನ ಏರಿಸಿದ ಗೊಲ್ಲಳನ. ಹಿಂದ ಜಂಗ ಬರು ಬರುವಾಗ ಕಣ್ಣಿನ ಕಂಡಿದ ಗೊಲ್ಲಳನ. ಏ ಕಣ್ಣಿನ ಕಂಡು ದಾರಿಗಟ್ಟಲಗೆ ಮಾತನಾಡುತ್ತಿದ ಗೊಲ್ಲಳನ. ಕಣ್ಣಿನ ಕಂಡು ದಾರಿಗಟ್ಟಲಗೆ ಮಾತನಾಡುತ್ತಿದ ಗೊಲ್ಲಳನ. ಏ ಯಾವ ದೇಶದಿಂದ ಬಂದರು ತಾವು ಎಲ್ಲಿ ಹೋಗ್ತದೆ ನನ್ನ ಗೊಲ್ಲಳನ.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.